भविष्याचा माती करणाऱ्या सरकारचा, महाराष्ट्रातल्या युवकांच्या भविष्याचा माती करणाऱ्या सरकारचा, अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
सोलापूर शहरात आज दिनांक तीस एक दोन हजार चोवीस रोजी आम आदमी पार्टीच्या वतीने बेरोजगार युवकांच्या समर्थनात व पेपर फोडणाऱ्याच्या विरोधात आक्रोश मोर्चा काढून महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आम आदमी पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष एम पाटील. आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आम आदमी पार्टीतर्फे आंदोलन करतोय. या आंदोलनाचं स्वरूप असं आहे, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जो तलाठी भरतीचा पेपर झाले आणि त्या पेपरमध्ये पेपर फुटीचं प्रकरण झालं. पेपर फुटीचं प्रकरण इतकं गचाळ झालेलं आहे, पेपर फुटी होतीच कशी? या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गोष्टीला त्याला काहीतरी मर्यादा आहेत. पेपर फुटी होण्याच्या पाठीमागं निश्चितपणानं मोठं षडयंत्र आहे. दोनशे मार्काचा पेपर असताना काही ठिकाणी दोनशे सात, काही ठिकाणी दोनशे चौदा मार्क मुलांना मिळाले. हे मिळतात कसे? पेपर फुटतो कसा? तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये चाललेला हा शासनाचा अनागोंदी कारभार हा बंद झाला पाहिजे, म्हणून हा आमचा या ठिकाणी आज आम्ही आंदोलन करतोय. पंजाब सरकार पंजाब सरकारने सत्तेवर आल्यानंतर बेचाळीस हजार युवकांना कायमस्वरूपी सरकारी नोकरी दिली आणि महाराष्ट्रामध्ये मात्र इथल्या सरकारनं खाजगीकरणाचा घाट घातलाय. तो कशाकरता घाट घातलाय समजण्या इतकी महाराष्ट्रातली जनता अडाणी नाही. ह्यांच्या बगल बच्चांना फायदा पोहोचवण्याकरता यांचा सर्व कटकारस्थान चाललंय. हे कटकारस्थान आम्ही आम आदमीच्या पार्टीच्या वतीनं kejriwal साहेबांच्या मार्गदर्शनानं आम्ही चालू देणार नाही, चालू देणार नाही, चालू देणार नाही.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.